नमस्कार भावांनो, आत्ता चालू असलेल्या लाईव्ह लॉट्समध्ये आपला सर्वांचा लाडका वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा गट क्रमांक किती? बरेच जण वाट बघत होते बकासूरच्या नावाने चिठ्ठी नि कधी निघतोय, तर फायनली चिठ्ठी निघालेली आहे नाथसाहेब मुलशीट धुमाल यांच्या नावाने. तर भावांनो, गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सातवर, गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सातवर बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. म्हणजेच याच गटात आपल्याला बकासूर पलताना दिसणार आहे. बकासूरचा अजूनपर्यंत पैरा कन्फर्म कोणालाही माहिती नाही, पण म्हटलं जात आहे पंढरीशेठ फडके यांचा जो सर्जा दादा सरकार याच्यासोबत पैरा आहे. बघूया उद्या समजेलच आपल्याला पैरा कोण. पण बकासूरच्या नावाने गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास सातवर चिठ्ठी निघालेली आहे. तसेच बिनजोडचा बादशाह मथुरची चिठ्ठी गट क्रमांक आठमध्ये तास चारवर, मथुरची चिठ्ठी गट क्रमांक आठमध्ये तास चारवर निघालेली आहे. तर हे दोन बादशाह म्हणजे हे दोघं मैदान गाजवतात. तर मथुर तर आठमध्ये पलताना दिसेल आणि बकासूर एकोणतीस तास सातवर पलताना दिसणार आहे. सर्वांना शुभेच्छा उद्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.